खंडाळा तालुक्यातील तोंडल हे वीर धरणाच्या तीरावर वसलेलं छोटंसं गाव आहे. गाव पुनर्वसित असून या गावची लोकसंख्या 1800 एवढी आहे. याच तोंडल गावची 4 वर्षात विकास कामातून झालेलं परिवर्तन याची चर्चा खंडाळा तालुक्यात सुरू आहे. याचं कारणही तसंच आहे. तोंडल गावचे सुपुत्र आदर्श व्यक्तिमत्व सरपंच श्री भीमराव जाधव यांच्या रूपाने गावाला एक हिराच सापडला आहे. सरपंच भीमराव जाधव हे या अगोदर पाटबंधारे खात्यामध्ये उच्च पदावर कार्यरत होते. त्यांनी पुणे, इंदापूर अशा अनेक ठिकाणी आपला नोकरीचा कार्यकाळ घालवला आहे. यातून त्यांनी अनेक प्रकारची माणसे जोडली. याचा फायदा त्यांना गावच्या विकासासाठी होत आहे असं मानलं तर वावगं ठरणार नाही. पाटबंधारे खाते यातून सेवानिवृत्त झाल्यानंतर गावची चांगल्या प्रकारे सेवा करून तोंडल गावचा कायापालट करण्याचा याच भावनेने त्यांनी फेब्रुवारी 2021 साली तोंडल गावचा सरपंच पदाचा कार्यभार स्वीकारला. आज त्याला 4 वर्ष पूर्ण झाली आहेत. आज खंडाळा तालुक्यातील तोंडल या गावाला अनेक गावाचे ग्रामस्थ भेट देत असतात, कारण सरपंच भीमराव जाधव यांनी पदाला साजेल असंच काम करून दाखवलं आहे. तोंडल गावातील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण केले आहेत. जलजीवन अंतर्गत पाणीपुरवठा योजना राबवली आहे. तोंडल गावासाठी जलशुद्धीकरणासाठी RO filter बसवला आहे. तोंडल गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नूतनीकरण करून डिजिटल क्लासरूम केले आहेत. गावानजीक बेंदेवाडी ओढ्यावर बंधारा बांधला आहे. गावातील महादेव वॉर्ड, गोसावी वस्ती कॉन्क्रीट रस्ता केला आहे. अशा प्रकारे अनेक कामे त्यांनी 4 वर्षात मार्गी लावली आहेत. तसेच अनुदान मंजूर झालेली कामे, स्मशानभूमीकडे जाणारा डांबरी रस्ता व स्मशानभूमी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संरक्षण भिंत बांधणे व सामाजिक मंदिर अशी कामे मंजूर केली आहेत. तोंडल या गावच्या विकासासाठी खारीचा वाटा उचलणारे लोकनेते जननायक आमदार श्री मकरंद पाटील आबा यांचा सिंहाचा वाटा आहे. यांच्याच तालमीत तयार झालेले तोंडल गावचे आदर्श सरपंच श्री भीमराव जाधव यांचा खंडाळा तालुक्यात असलेला दांडगा जनसंपर्क पाहता आबांनी त्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद लढण्यासाठी ताकद द्यावी अशी या भागातील सर्व मतदार कार्यकर्त्यांची भावना असल्याचे बोलले जात आहे.
फेब्रुवारी 21मध्ये मी सरपंच पदाचा कार्यभार घेतला. आता सुमारे 4 वर्षाचा कालावधी माझा संपुष्टात आलेला आहे. आमचं गाव तसं पाहिलं तर पुनर्वसित आहे. पुनर्वसित असल्यामुळं आमच्या गावाचं तसं प्लॅनिंग पहिल्यापासूनच चांगलं होतं, पण सुधारणा करण्याच्या दृष्टीनं मी सरपंच झाल्यानंतर बऱ्यापैकी प्रयत्न केले. माझ्या प्रयत्नाला यश आलं. शाळेची सुधारणा झाली. शाळेत आज जवळजवळ 60 लाखाचा मी खर्च केलेला आहे CSR फंडातनं. डेटवायलर कंपनीनं आम्हाला मदत केली. त्यांच्या माध्यमातून मी CSR फंडातून शाळेच्या छानपैकी विकास केलेला आहे. बऱ्याच कंपन्यांनी यांनी आम्हाला शाळेसाठी मदत केली, गावासाठी मदत केलेली आहे. सगळ्यांचा मी तसा आभारी आहे.
परत आता शासनानं पुनर्वसित गाव असल्यामुळं 4.5 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. त्याच्यात आमच्या मशानभूमी आहे, शाळेचे कंपाऊंड वॉल आहे, परत संपूर्ण गावचे रस्ते आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय करण्याच्या दृष्टीने अगोदरच मी प्रयत्न करून जलजीवन मिशनच्या अंतर्गत 70 लाखाची स्कीमसुद्धा मंजूर केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही विहिरीचं काम करून घेतलेलं आहे. आता नव्याने बंधारा बांधलेला आहे गावासाठी. अशा बऱ्यापैकी सुधारणा करून जवळजवळ 4 वर्षाच्या कालावधीमध्ये मी 8 कोटीचा निधी आमच्या गावासाठी आणलेला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.